नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर आज पुन्हा एक अनबॉक्सिंगचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर बघूया याच्या आतमध्ये काय आहे ते. <laughs> हे बघा, हे बघा, थ्री डी मसाजर आलेला आहे. चला ओपन करूया. हे बघा, हे बघा, तर हे असं ठेवायला पाहिजे. आणि हे आलेलं आहे. अजून काय आहे? हे बुकलेट आणि वायर चार्जिंग, हे खाली ठेवूया. तर हे बघा, या ठिकाणी अटॅचमेंट आहे. ओपन करून बघूया. ओके, यात आणि यात काही फरक नाही आहे, सेमच दिसतंय खरं. हे आणि हे सेमच आहे, फक्त हे व्हाईट कलरचे आणि हे ग्रे कलरचे आहे अटॅचमेंट. आणि आता ओके, आणि हे एक बाऊल आलेलं आहे. बघूया हे बाऊलचा उपयोग काय. बहुतेक हे याच्यामध्ये असं ठेवायचं असेल. हो, हे बघा, हो ना, काम झालं की तर तुमचं काम झालं की लगेच यात ठेवायचं ते. हे बघा, हे असं निघतं आणि असं फिट करायचं आणि त्याऐवजी आपण हे बसवायचं व्हाईट कलरचं, दिसलं?
हे बघा, या ठिकाणी हे बुकलेट आहे. ओके, तर यात आपण आता इन्फॉर्मेशन बघूया काय दिली आहे. ओके, या ठिकाणी हे इंडिकेटर लाईट आहे आणि पॉवर बटन आहे या ठिकाणी. ओके, आणि मॅग्नेटिक पोर्ट कुठे आहे? मॅग्नेटिक पोर्ट हे बघा, या ठिकाणी मॅग्नेटिक पोर्ट आहे या ठिकाणी. आणि ही चार्जिंगची वायर आपण हे याला लावूया. आणि आता ही या ठिकाणी वायर आहे आणि चार्ज करून मी तुम्हाला दाखवते आता. हे बघा, ही वायर अगदी छोटूशीच आहे. ओके, आणि ही या ठिकाणी मॅग्नेट आहे, या ठिकाणी हे लावायचं आहे. आणि आता ॲडॅप्टर पाहिजे. हे बघा, या ठिकाणी ही पिन या ठिकाणी ॲडॅप्टरला लावते. त्यांनी फक्त वायरच दिली आहे, तुमच्या घरी असेलच आहे असं ॲडॅप्टर, तर त्याला हे लावायचं आहे. आपण आता हे चार्जिंगला लावूया आणि फुल चार्ज झालं की मग मी तुम्हाला डेमो देते आणि रिव्ह्यूज पण सांगते हे कसं वर्क करतं ते. ओके, हे हेड Hair massager आहे. ओके, डोक्याचा मसाज करण्यासाठी. आणि तुम्हाला जर हेडेक होत असेल ते सुद्धा याने कमी होतो. चला आपण आता या ठिकाणी चार्जिंगला लावूया. हे निघालं, हे मॅग्नेट आहे ना इथे. हे बघा, आता इथे पर्पल ब्लू कलरचा लाईट लागलेला आहे. आता हे चार्ज झालं की मग तुम्हाला मी दाखवते. हे आता चार्ज झाले, आपण आता हे काढून घेऊया. आपण आता हे चार्ज केलंय, आता बघूया वापरून. <laughs> तर या ठिकाणी हे पॉवरचं बटन आहे. ओके, आणि हेच हे बघा, या ठिकाणी हे पॉवरचं बटन आहे. चला आपण आता वापरून बघूया. <laughs> बघूया हे कसं वापरायचं ते. थ्री मसाज मोड आहेत याच्यात. ओके, तीन प्रकारचे मसाज आहेत. तर क्लॉकवाईज स्लो, क्लॉकवाईज फास्ट आणि नंतर काय रिव्हर्स डायरेक्शनमध्ये. तर आता आपण बघूया.
हम्म. आणि आता आपण बघूया दुसरा मोड लावून बघूया. हम्म. हो, <laughs> छान आहे. आता तीन नंबरचं बघूया. हे बघा, दिसतंय ना तुम्हाला? आणि तुम्ही हे स्किनवरती पण फिरवू शकता. ओके, मसाज असं इथे काही दाखवलं नाही त्यांनी, पण त्यांनी सांगितलं स्किनवरती पण. आपण बंद करूया. आता बंद झालं. जास्त जोरात दाबावं लागतं बंद करण्यासाठी. प्रेस करून ठेवायचं, press and hold. Okay, press करून ठेवायचं, थांबायचं थोडं आणि मग ते बंद होतं. ओके, तर छान आहे, मला तर आवडलं आहे. हा इलेक्ट्रिक झाला. तर आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल एक हेड मसाजर दाखवलेला, त्यात मॅन्युअल छोटूसा तो आलेला आणि हा आहे इलेक्ट्रिक. हा स्किन, तर हा स्किनवरती पण फिरवू शकता तुम्ही आणि डोक्यावरती पण. आणि ज्यांना हेडेक आहे त्यांच्यासाठी हेडेक कमी करण्यासाठी पण आहे आणि हेअरची हेल्थ वाढवण्यासाठी पण आहे. तर तुम्ही मसाज केला डोक्याचा तर केस नक्कीच वाढणार, हो ना? <laughs> तुम्ही तेल लावा नका लावू, पण मसाज हा केलाच गेला पाहिजे Hair growthसाठी. ओके, छान आहे, दिसतंय का तुम्हाला? हे असं आहे. तर मला तर आवडलं आहे. आणि हे व्हाईट कलरचे आलेत एक्स्ट्रा अटॅचमेंट. आणि हे काम झालं की यात ठेवायचं हे असं, हे बघा. आणि त्यात त्याच्याच आतमध्ये आपण हे, तर ही वायर पण यात ठेवायची, म्हणजे शोधायचं काम नाही, हो ना. आणि हे हे लावायचं असं, दिसलं?
तर ही आपल्या कामाची वस्तू आलेली आहे, कारण आपले स्वतःचं डोक्याचा मसाज करायला आपले हात दुखतात की नाही, मग हे चांगलं. आणि घरात कोणाला वेळ नसतो आपल्या डोक्याचा मसाज करून द्यायला, तर हे छान आहे इलेक्ट्रिक, हो ना. तर मला तर हे खूपच आवडलंय. तुम्हाला कसं वाटलं नक्कीच सांगा. तर आपल्या कामाची ही वस्तू आलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा आणि हे तुम्हाला कसं वाटलं नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच अमेरिकेमधील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.